Hard luck U K, hard luck Sachin Garad. सुंदर असं प्लेसमेंट म्हणावं लागेल या ठिकाणी आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण. एक रनावरती समाधान मानताना मिंजगे गॅप शोधताना, परंतु एकच रन.
ओ, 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 ओ.
षटकार आणि विकेट टाकून दिलेले त्यांनी.
बस बड़ी बड़ी बातें, अस्सी रन की है.
आउट झालेले, बॅक टू पॅव्हेलियन.
चौदह रन, चौदह.
या ठिकाणी स्टेजवर विराजमान झालेल्या पाहुण्यांना पाण्याची व्यवस्था करायची आहे कमिटी.
बहुत बड़ी आशा लेकर आए थे अरविंद, उस आशाओं पर खुद ही पानी फेर दिया. Hard luck Arvind, hard luck, hard luck, better luck next time. Batsman लवकर यायचं तुम्हाला बॅटिंग.
या ठिकाणी जरा स्पीड घ्यायचे
बॅट्समॅन नाव काय नाव?
कमिटी, जरा लक्ष द्या. प्रेक्षकांनी पण जरा बाहेर गेलेले बॉल आतमध्ये द्यायचा प्रयत्न करा. सुंदर असा प्लेसमेंट करण्याचा प्रयत्न मिनजगे यांचा, परंतु कुठेतरी चुकतोय, कुठेतरी हुकतोय आणि एका धावावरती समाधान मानतोय तो. सुनील मिनजगे यांनी जर तीन बॉलात तीन चौकार जर मारले तर सुनील कदम यांच्याकडून, नितीन कदम यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक त्यांना देण्यात येणार आहे.
अरविंद सालुंके वाटतंय.
अमर हाडे यांनी या ठिकाणी माईकची संपर्क साधायचा आहे त्या ठिकाणी.
अरे उठ रे.
सुनील स्कोरबोर्ड.
धावसंख्या झाली ती सोळा, तीन बाद सोळा. राहुल मिनजगे यांनी फ्रेमच्या बाहेर व्हायचंय. दोन ओव्हरच्या नंतर धावसंख्या झाली ती सतरा.
सुंदर असा चौकार.
Straight drive.
सत्तावीस धावसंख्या झालेली आहे. तीन तीन ओव्हर नंतर सत्तावीस. दुसरं चौथं षटक लवकरात लवकर सुरू करायचं आहे. आणि आता ही सु सुनील मिनजगे यांना चान्स आहे त्या पारितोषिकासाठी, त्यांनी प्रयत्न करायचा आहे. दोन बॉला तीन बॉला तीन पण नाही, दोन बॉलाचा चान्स आहे त्यांना.
नेक्स्ट मॅच कोणाचे सुनील?
नेक्स्ट मॅच थोड्याच वेळात आपल्याला कळवण्यात येईल. ओ पायाला पकडलंय इथे कुठेतरी हाडबडी, रनआउट होण्याचा चान्स. फिल्डिंग टीम पण कबड्डी खेळते.
कुठेतरी अकरा खेळाडू एका चेंडूच्या मागे धावताना.
उठ ना मग, अरे इथे बस रे, इथे बस रे.
अरे मिनजगे चौकारला होता, षटकारला नाही. पैसे रिटर्न. वंदे मातरमचे जेवढे खेळाडू असतील त्यांनी टॉस बॉक्सच्या मागे जमा व्हायचं आहे असे संघ मालकांनी सांगितलेले. शाहरुख
आणि याच्यानंतर जो सामना आहे तो जबरदस्त सामना, फायनल पहिल्या फायनल हे आहे. वंदे मातरम आणि ओरासा टीम दोघंही अनबिटन आहेत. सॉरी, वंदे मातरम एक मॅच हारले, पण ओरासा आतापर्यंत या टुर्नामेंटमध्ये अनबिटन आहे. तर जबरदस्त असा सामना पुढचा येतोय तो वंदे मातरम आणि ओरासा टीम मध्ये दोघंही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो की टॉस टॉस बॉक्स मध्ये यायचं या या ओव्हर नंतर. आताचा सिंगल
अभिषेक टॉस बॉक्स जवळ या.
पंचांनी निर्णय कळवायचा आहे. तू इथे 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 या साईडला या साईडला नाही, इथे आवाज किरकिर होते रे.
सुनील, पुढच्या टॉससाठी नाव घोषित करायचं आहे. एक ओव्हर राहिले.
वंदे मातरम संघाचा कर्णधार शाहरुख पटेल आणि ओरासा टीमचा संघ कर्णधार यांनी दोघांनी टॉस बॉक्स मध्ये हजर राहायचंय. चालू कंटिन्यू करायचंय. ओ
वंदे मातरमच्या खेळाडूंनी टॉस बॉक्सच्या मागे या.
धन्यवाद बालाजी गोरे, आयकॉन फिल्डर. नक्कीच संघासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. टॅप मारण्याचा प्रयत्न कुठेतरी मिस टाइम होतोय.
थांब जरा, स्टंप जरा स्टंप जरा थोडा आतमध्ये घ्या.
धावसंख्या झाली, स्टंप नीट करायचे आहेत.
लेग साईडला खेळण्याचा प्रयत्न, परंतु बॅटची जे तोंड आहे ते अगोदरच बंद केल्यामुळे मिस बॅट होतो या ठिकाणी.
काय होतं, धावसंख्या झाली ते तीस आणि जिंकण्यासाठी पाहिजे ते एकतीस धावांची गरज आहे.
एकतीस धावाचं आव्हान, सोपं समीकरण या ठिकाणी.
व्हीएन कुठेतरी तीस झाले आहेत, एकतीस धावसंख्या करायची आहेत. ओके ओके तीन रनांची पॅनल्टी आहे या संघासाठी. हा एकमेव संघ आहे ज्याने रेकॉर्ड केलाय प्रत्येक मॅच मध्ये पॅनल्टी घेऊन खेळतोय हा संघ.
वंदे मातरमचे खेळाडू लवकरात लवकर ग्राउंडवर यायचंय. संघ मालक शाहरुख पटेल संघ मालक बोलवतोय वंदे मातरमच्या खेळाडूंना.
सचिन गरड यांना मी नम्र विनंती करतो.
संघ मालकाकडे लक्ष द्या, शाहरुख पटेलकडे लक्ष द्या.
कुठंतरी एक मॅच
पंकज पाटील आणि सचिन गरड या दोघांनी यायचं आहे.
कुठ लवकरात लवकर टॉस करायचा आहे आणि खेळ चालू करायचा आहे. बॅट्समॅन येत नाहीये, जर लवकर बॅट्समॅन आले नाही तर पॅनल्टी लागेल.
ओरसा स्पोर्ट वर्सेस वंदे मातरम या ठिकाणी टॉससाठी
क्षेत्ररक्षण लावून घ्या लवकर, बॅट्समन पाठवून द्या.
या ठिकाणी सगळेच बाळासाहेब कंटे हे टॉर्च उडवण्यासाठी आलेले आहेत. कुठेतरी भव्य दिव्य असा सामना आपल्याला बघायला मिळणार आहे.
आणि बॅटिंगसाठी लवकरात लवकर यायचंय.
इंग्लिशमध्ये जीपीएल ओरसा स्पोर्ट यांनी या ठिकाणी बॅटिंगचा निर्णय घेतलेला आहे आणि हार्ड लक वंदे मातरम या ठिकाणी ओरसा टीम कुठपर्यंत आपण धावा करू इच्छिता?
आमचे पंचावन्न ते साठ धावापर्यंत जाण्याचा हेतू आहे आमचा.
कुठले असे बॅट्समॅन आहेत की ते तुम्हाला पंचावन्न ते साठ धावापर्यंत घेऊन जातील?
दशरथ आहे, संदीप आहे, सागर आहे, अ, सुमित आहे, अजून बरेचसे आमचे चांगले चांगले खेळाडू आहेत.
नक्कीच नक्कीच हार्दिक शुभेच्छा. आणि वंदे मातरम स्पोर्टचे शाहरुख, काय तुमची रणनीती असेल? गेल्या वेळेस तुम्ही जरा गचाळ अशी बॉलिंग केली होती आणि आता काय तुम्ही तुमची रणनीती काय?
चांगला करण्याचा प्रयत्न करू आणि सामना जिंकू.
नक्कीच नक्कीच दोघांनाही शुभेच्छा आणि आलेल्या मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you thank you sir, thank you.
Over to commentator
आणि इथे कुठेतरी मागचा सामना हारल्यानंतर वंदे मातरम टीम कुठेतरी बिखरलेली वाटते, त्यांना कमबॅक करण्याची गरज आहे. कुठेतरी अनबिटन टीम राहील असं वाटत होतं, पण त्यांनी ही संघ
बाळासाहेब कंटे यांनी स्टेजवरती विराजमान व्हायचंय.
सामना हारलेला आहे. बाळासाहेब कंटे साहेब यांना विनंती करतो की स्टेजवर यायचंय.
कुठेतरी सकाळपासून ते आपलं योगदान देत आहेत. बाळासाहेब कंटे भव्य दिव्य असं योगदान देऊन स्टेजवरती सकाळपासून विराजमान आहेत.
त्यांचं योगदान खूप मोलाचं आहे. मागच्याही वर्षी आणि याही वर्षी खूप जबरदस्त योगदान त्यांचं आणि रविभाऊ जुमडे यांचं.
षटकार. सुनील, कुठेतरी हे सोपं समीकरण आहे, काय वाटतं तुला? परंतु हे जरा धावपळ करताना दिसत आहेत बॅट्समॅन.
भाऊ क्रिकेटमध्ये सांगतात हा अनिश्चितताओं का खेळ आहे, काही होऊ शकतं शेवटच्या षटकापर्यंत, शेवटच्या चेंडूपर्यंत काही सांगता येत नाही, कारण समोर संघ आहे तो अरविंद साळुंके यांचा. मागच्या वेळेस जबरदस्त असा फिल्डर आहे तो आणि जबरदस्त खेळाडू आहे, खेळ दाखवतो तो, त्याच्याकडे कौशल्य आहे, टॅलेंट आहे.
नक्कीच नक्कीच
जर एखादा दोन विकेट गेले तर नक्कीच बॅटिंग टीम प्रेशरमध्ये येईल कुठेतरी.
नक्कीच नक्कीच.
ओ दिशा दिशाहीन गेंदबाजी कुठ
कुठेतरी दिशाहीन होता, परंतु एक रन चोरण्याचा प्रयत्न केलेला नाहीये त्यांनी.
करायची गरजच नाही पडली, कारण बॉल सरळ गेला होता तो फिल्डरच्या हातात आणि इथे एक धाव कंप्लीट होते. थर्ड मॅनला धाव संख्या झाली एक ओव्हर नंतर चार.
बरोबर,
मला वाटतं हा सामना अटीतटीचा होईल.
नक्कीच.
धाव संख्या छोटी असली तरी हा पहिली ओव्हर जे अरविंदनी टाकले स्वतःच्या संघासाठी ती जबरदस्त टाकले, चारच धावा दिल्या आहेत. या ओव्हरवर या मॅचचं पूर्ण भवितव्य डिपेंड असेल, कारण ही ओव्हर जर मागात पडली तर संघासाठी हा सामना संपण्यात घोषित होईल असं असं मला वाटतं. कुठेतरी चांगला टाकण्याचा प्रयत्न, बॅट्समॅननी कुठेतरी कॅपिटलाइज करण्याचा प्रयत्न, पुढे येऊन टॅप केला, सिंगल येतोय फाईन लेगला, तोपर्यंत फिल्डर कव्हर करतोय आणि एक धाव पूर्ण. धाव संख्या होते ती पाच, दोन बाद पाच. दुसरं षटक प्रगतीपथावर आहे. बॉलर तयार, छोटा पॅकेट बडा धमाका, काहीतरी करण्याचा प्रयत्न, परत दिशाहीन.
कुठेतरी दिशाहीन चेंडू, एक अतिरिक्त धाव.
धाव संख्या अशी ही फलकावर कमी आहे, त्याच्यामुळे अतिरिक्त धाव देण्याची गरज नाहीये. आणि इथे सिक्स आउट असतं, हा ओव्हरआर्म सामना नाहीये, हा अंडरआर्मचा सामना आहे. Thank you batsman. केलाय कुठंतरी या शॉट मध्ये व्ही एस लक्ष्मण दिसलाय आम्हाला, जबरदस्त शॉट होता अक्षयचा. Thank you D J. कुठेतरी मॅच चेंज होताना दिसते. दहा रन झालेले आहेत. दुसरं ओव्हर पडला, काय शॉट खेळलाय, पण पंचांचा निर्णय अंतिम असेल, कोणी काही बोलायचं नाहीये, पंच निर्णय देतील. फिल्डर्सने आपली जागा घ्यायचे,
खेळाडूने आपापली जागा घ्यायची आहे.
कोणी अंपायरला गायडन्स करायचा नाही, ते बघतील
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
जे काही असेल ते कम, कोणीही सांगायचं नाहीये. फिल्डर्सना विनंती आहे, राहुल मिनजगे, सुनील मिनजगे यांना विनंती आहे की आपण आपल्या फिल्डिंग मार्क्सवर जायचंय. आणि पंचांचा निर्णय हा सर्वोपरी आउट आलेला आहे.
नक्कीच.
कुठेतरी चांगला बॅटिंग करत होता, एक संघासाठी एक चौकारी मारला होता, पण त्याच्यानंतर कुठेतरी आउट झालाय आणि संघाला संकटामध्ये सोडून जातोय तो बॅट्समॅन अक्षय येतोय.
रन खूप कमी आहेत कुठे, परंतु कुठेतरी दबावामध्ये खेळताना.
जुने खेळाडू हवेत खेळलाय, काय फॉलो मध्ये कॅच पकडलाय, जबरदस्त होता कॅच. आणि छोटा
सुनील, मगाशी तू म्हणल्याप्रमाणे की या ओव्हरवरती या मॅचची धुरा आहे.
thank you DJ. Comeback करताना कुठेतरी बॉलिंग टीम आणि लो स्कोअर मध्ये मॅच चांगले होतात हे परत एकदा सिद्ध झाले. स्कोअर झालाय तो दहा पाच विकेटच्या विकेट नंतर शेवटचा चेंडू आहे. धाव संख्या पाहिजे ते अठरा, कारण तीन रन मायनस पेनल्टी लागलेली आहे त्यांना. तेरा बॉल मध्ये अठरा आणि कुठेतरी एज लागते, परत बॉल हवेत पण कोणत्याही फिल्डर पासून लांब पडतोय. नो मॅन्स लँड मध्ये बॉल कुठेतरी पडतोय आणि एकही धाव मिळत नाहीये. चांगलाच षटक टाकले ते स्वतःच्या संघासाठी. अरविंद पहिल्या षटकानंतर परत आलाय, जो पहिल्या ओव्हरमध्ये चार रन धावा दिल्या होत्या, आता परत त्याच्यावर जबाबदारी असेल. जसं टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एकोणीसव्या ओव्हरला खूप महत्व असतं, त्याच प्रकारे या ओव्हरला महत्व आहे मध्ये.
सागर कोकरे यांनी स्टेजवरती विराजमान व्हायचंय.
सागर कोकरे यांना मी विनंती करतो की आपण स्टेजवर विराजमान व्हायचंय. मला वाटतं लवकर सामना चालू करायचा आहे. आज आपल्याला खूप महत्वपूर्ण सामने खेळवायचे आहेत. धाव संख्या आहे ती दहा आणि करायचे ते अठरा. बारा बॉलमध्ये अठरा रनाची आवश्यकता आहे ती व्ही एन स्पोर्ट्सला.
नऊ रन पाहिजे प्रत्येक ओव्हरला.
काय शॉट खेळलाय, पल्लू शॉट, रिव्हर्स स्वीप खेळतोय स्वतःच्या स्वीप साठी. Bittu Sonawane, man from X Y Z, Bittu Sonawane. हा भास्कर,
कुठेतरी चौकार लागल्यानंतर बॉलर अतिरिक्त धाव,
जबरदस्त असा सामना होतोय. सगळं प्रेक्षक डोळ्यात तेल घालून बघतायत. परत रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न, फिल्डर कुठेतरी धडपडतोय आणि तिथे चौकार.
कुठेतरी गचाळ क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल.
वाईड आणि इथे माईकचे सेल घेऊन यायचे आहेत. रवी सोरमारे यांना विनंती की माईकचे सेल घेऊन यायचे आहेत. कुठेतरी चांगल्या क्षेत्ररक्षण फिल्डर कडून, पण या ओव्हरमध्ये जास्त धावा आलेल्या आहेत. कुठेतरी कम धाव सात रनांची आवश्यकता आहे.
एक अतिरिक्त धाव वाईट.
माईक घेऊन सेल घेऊन यायचंय. वाईड कुठेतरी भडकर भरकडतोय तो अरविंद.
दिशाहीन चेंडू, वाईट. पुन्हा एकदा
परत एकदा वाईट.
स्कोरबोर्ड. या ठिकाणी एक रंजतदार सामना पाहायला मिळणाऱ्या प्रेक्षकांना साता समुद्र पार पण आणि लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी सर्व प्रेक्षक
आणि स्वागत झालंय कॉमेंट्री बॉक्स मध्ये रामेश्वर यांचं.
हार्दिक हार्दिक स्वागत आहे राम.
आणि मी विनंती करतो की मॅन ऑफ the match द्यायचे आहे ते जावेद अन्सारी यांना स्टे मान्यवरांच्या हाते हस्ते.
जावेद अन्सारी.